बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील वाहिरा या गावामध्ये उभा आहे मी. हा तो रस्ता आहे ज्याला पाच कोटी रुपये मंजूर झाले. बीडमध्ये अतिशय जीव धोक्यात घालून हा रस्ता मंजूर झालेला आहे माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाकडून. आणि वीस वर्षा अं, नंतर हा रस्ता मंजूर झाला. याचं कारण सुद्धा असं आहे की ह्या रस्त्याला आत्तापर्यंत कुणी लक्ष दिलं नाही, कुणी आंदोलन सुद्धा केलं नाही किंवा कुणी मागणी सुद्धा केली नाही. याचं आसपासच्या परिसरात सुद्धा माहिती आहे, जीव धोक्यात घालून याला पाच कोटी रुपये आणले. हा जो पूल आहे हा निष्कृष्ट दर्जाचं काम चालू आहे याचं. याच्यामध्ये जर बारकाईने जर बघितलं, याला वाळू नाहीये. खाली जी पी सी सी केली ही आबडधोबड दगडामध्ये याच्यामध्ये करून येडवाकडे काम चालू केलंय. त्याच्या ज्या साईडचे जे पट्टे जे उकारल्यात जेसीबीनी पॉकलाईननी, ते जागचंच काढलंय आणि रस्त्यावर टाकलंय. म्हणजे एवढं निष्कृष्ट दर्जाचं काम आहे. आपण चला जाऊ द्या म्हणतो, नको कोणाला त्रास द्यायचा किंवा नको बाबा कोणाला करायचं. असा पूल केल्यानंतर मला वाटत नाही टिकन म्हणून. त्याला एक दगड मारून बघितलं सर, लगेच निघून खपली पडते साईडला. आणि राहिला इदलचा विषय इंजिनियरचा, तो साधा कोण तो लाटे म्हणून कुठला तरी कॉन्ट्रॅक्टदार आहे असं माझ्या कानावर आलं इथलचं. इथं आता सुपरवायझर सुद्धा नाहीये कामावर. त्याला फोन लावला मी, विचारलं की बाबा तुमचा याचा नंबर द्या सुपरवायझर. सुपरवायझर सुद्धा फोन लागत नाही. म्हणजे बोगस काम चालू आहे. आणि इथं कुठला सार्वजनिक बांधकाम विभागाचा अधिकारी सुद्धा नाही. हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा रस्ता आहे. पाच कोटी रुपये मंजूर केलेत. जर निष्कृष्ट दर्जाचं हे काम जर होणार जर असेल, याच्यामध्ये कुणी जरी आडं जरी पडलं किंवा काही जरी केलं तर हा रस्ता निष्कृष्ट दर्जाचा आम्ही तरी होऊन देणार नाही. तर काही अतिशय संघर्ष करून हा रस्ता आपण आणलेला आहे. आपण कुठल्या नेत्याच्या दारात जाऊन अं, पाया वगैरे पडलो नाही तालुक्याच्या किंवा आम्हाला रस्ता तुम्ही द्या म्हणून. त्यांच्या आम्ही एकदा दोनदा वेळा गेलो, पण कुणी काय आम्हाला रस्ता काही दिला नाही. शेवट आम्हाला संघर्ष करावा लागला बीडमध्ये जाऊन, तेव्हा आम्हाला रस्ता भेटला यो. आणि दोन हजार बावीस पासून याचा संघर्ष केला तेव्हा याला आम्हाला कुठेतरी फळ भेटलंय. आणि गुत्तेदाराचे पोट भरायसाठी आबडतोबड अं, काम करायसाठी या रस्ते मंजूर करून नाही घेतले. काय माझं याच्यावर घर चलतं म्हणून रस्त्यावर म्हणून मी रस्ते करतो म्हणून अशातला कुठला भाग नाही. बरं, मी माझ्याच गावातला माग, मी दुसऱ्या गावातला पण मागू शकतो ना. ह्याच गावातलं का मागितलं आणि ह्याच वीस वर्षाचं का मागितलं? माझ्या गावाला चांगला रस्ता असावा म्हणून. आताच वाहिरा ते गुमरी पिपरी रस्ता झालाय, आताच खसलाय तो रस्ता. बरं, तो काय नाही लय लांब माझ्या वस्तीवरच जे त्या कॉन्ट्रॅक्टदाराला आम्ही कुठला काही त्रास नाही, तो म्हणला लय चांगला रस्ता केलाय, तो सुद्धा खसलाय आता जाऊन जर बघितला तर. मग हे जर काम जर बोगस होणार जर असेल तर मग हे रस्ते करायचेच काय आला? आणि विधानसभेच्या अगोदर मला आहे ना टाइम आला तर ह्या रस्त्यासाठी मला आहे ना तीव्र आंदोलन करावं लागणार आहे. त्याशिवाय मग इथलं प्रशासन लोकप्रतिनिधी जागे होणार नाही असं मला वाटतं.